आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. इराणकडून क्षेपणास्त्र हल्ल्याचा धोका असल्यानं इस्रायलच्या लष्करानं मध्य आणि दक्षिण इस्रायलमध्ये हवाई हल्ला सायरन सक्रिय केले आहे. जेरुसलेमच्या आकाशात आजही क्षेपणास्त्र दिसल्याचं एका खाजगी वृत्तसंस्थेनं म्हटलंय. गेल्या दहा दिवसात मध्य इस्रायलमध्ये मोठं नुकसान झालं आहे. उत्तरेकडील बंदर शहर हैफा इथंही वारंवार हल्ले झाले आहे. इराण आणि इस्रायलमधील सुरू असलेल्या संघर्षामुळे व्यापक प्रादेशिक युद्धाची भीती निर्माण झाली आहे. संकट कमी करण्यासाठी मॉस्कोमध्ये उच्चस्तरीय चर्चा सुरू असल्याचं वृत्त आहे. दरम्यान चीननं दोन्ही देशांना संघर्ष थांबवण्याचं आवाहन केलंय. दोन्ही देशांमधला संघर्ष कमी व्हावा आणि या समस्येवर राजकीय तोडगा काढण्यात यावा असं आवाहन चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते गुओ जियाकुन यांनी केलंय. इस्रायलसोबतचा सहकार्य करार स्थगित करण्यासाठी आणि शस्त्रास्त्र निर्बंध लादण्याबाबत विचार करण्यासाठी युरोपियन युनियनला विनंती करणार असल्याचं स्पेनच्या परराष्ट्र मंत्र्यांनी म्हटलं आहे. एस टी महामंडळ गेल्या पंचेचाळीसपैकी अडतीस वर्ष तोट्यात होतं. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाच्या अखेर महामंडळाला दहा हजार कोटींपेक्षा अधिक तोटा झाल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. एस टी महामंडळाची श्वेतपत्रिका आज प्रसिद्ध झाली. या तोट्यामागे बसची कमतरता, अनियमित भाडेवाढ, अवैध वाहतूक यासारखी कारणं श्वेतपत्रिकेत नमूद करण्यात आली आहे. दरवर्षी पाच हजार बसेसची खरेदी, इलेक्ट्रिक तसंच सीएनजी एलएनजी आधारित बसचा समावेश, महामंडळाच्या जागांचा पीपीपी तत्वावर विकास, अपघातांचं प्रमाण कमी करणं यासारख्या पर्यायांचा समावेश श्वेतपत्रिकेत करण्यात आलाय. अमरावती जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्या नावे बनावट फेसबुक खातं तयार करण्यात आलं. यावरून विविध प्रकारच्या विनंत्या पाठवण्यात येत आहे. याला कोणीही प्रतिसाद देऊ नये असे आवाहन आशिष येरेकर यांनी केलंय. याविषयी अधिक तपास सुरू आहे. लंडनमध्ये लीड्समध्ये हेडलिंगे इथं सुरू असलेल्या अँडरसन तेंडुलकर करंडक स्पर्धेच्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताचा पहिला डाव चारशे एकाहत्तर धावांमध्ये आटोपला. यशस्वी जयस्वाल, कर्णधार शुभमन गिल आणि उपकर्णधार ऋषभ पंत यांनी शतकं झळकावली. दुसऱ्या डावात भारताच्या तीन बाद एकशे त्रेपन्न धावा झाल्या आहे. इंग्लंडचा पहिला डाव चारशे पासष्ट धावांवर संपुष्टात आला होता. येत्या काही तासात विदर्भातील वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरींची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.